मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडक्या बहिणींसाठी एक सुखद बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन हप्त्यांच्या वितरणाची सुरुवात कालपासून झाली आहे. भगिनींनो, तुम्हालाही याबाबत मेसेज आलाय का? कोणता मेसेज आला आणि किती पैसे जमा झालेत? 3000 रुपये जमा झालेले आहेत का? असे अनेक प्रश्न तुमच्या मनात येत असतील. खरं तर बहिणींच्या खात्यात 990 कोटी रुपयांची रक्कम टाकण्यात आली आहे. यातून सर्व लाभार्थी बहिणींच्या खात्यात दोन हप्ते म्हणजे एकूण 3000 रुपये जमा होतील. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हे हप्ते आहेत. पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिससमोर महिलांच्या रांगा लागल्या आहेत. पैशांची प्रतीक्षा करणाऱ्या लाडक्या बहिणींनी post office, State Bank of India, Maharashtra Bank यांसमोर गर्दी केलेली दिसली. यावेळी त्यांना बराच वेळ प्रतीक्षा करावी लागली, पण म्हणतात ना, लेट पण थेट. आता हे पैसे थेट बहिणींच्या खात्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. नोव्हेंबरचे 1500 आणि डिसेंबरचे 1500 असे 3000 रुपये बँक खात्यात जमा व्हायला लागले आहेत. एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर मंगळवार आणि बुधवार या 2 दिवसात पैसे जमा होतील. 24 जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार आहे. यापैकी सोमवारी 12 जिल्ह्यांमध्ये महिलांना त्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत. मंगळवार आणि बुधवार या 2 दिवसात 24 जिल्ह्यांमध्ये वाटपाचे आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जीआर काढून लेखी आदेश दिले होते. त्यापैकी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण झाले आहे. Post office, State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India अशा जवळपास 10 बँकांमध्ये पैशांचे वितरण जोरदार सुरू असल्याचे दिसत आहे. पण ज्या लाडक्या बहिणींना सोमवारी पैसे मिळाले नाहीत, त्यांना मंगळवारी त्याच पद्धतीने पैसे बँक खात्यात डीबीटीद्वारे दिले जाणार आहेत, असे एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांना बोलताना स्पष्ट केले आहे. सोमवारी ज्या बहिणींना पैसे मिळाले नाहीत, त्यांनी नाराज होण्याचे काहीच कारण नाही. सर्वांसाठी पैसे बँक खात्यात सोडलेले आहेत आणि हे 2 दिवसांतच वितरित होणार आहेत. जीआरमध्ये स्पष्ट तारखा देण्यात आल्या आहेत. 29 डिसेंबर सोमवार, 30 डिसेंबर मंगळवार आणि 31 डिसेंबर बुधवार या 3 दिवसांत महिलांच्या खात्यात पैसे जातील, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. त्यापैकी सोमवारी 12 जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळाले आहेत. आता जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील, तर मंगळवारी कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचे वितरण होणार आहे, याची यादी मुख्यमंत्र्यांनी वाचून दाखवली, ती आपण पुढे बघूया. पण अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, लाभार्थी महिलांना नोव्हेंबरचे 1500 आणि डिसेंबरचे 1500 रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनो, ही 100% खरी बातमी आहे. महिलांनी सोमवारी पैसे काढूनही घेतल्याचे पाहायला मिळाले. आता तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये आलेत का? जर आले नसतील तर 100% खात्रीने तुम्हाला मंगळवारी 30 डिसेंबर रोजी या 12 जिल्ह्यांमध्ये खात्यात पैसे मिळतील. मंगळवार तुमचा दिवस 100% गोड होणार आहे. लाडक्या बहिणींना चिंता होती की नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये येतील की नाही, पण सरकारने दिलेला शब्द यावेळी पाळल्याचे दिसते. 9000 कोटी रुपये मंजूर करून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करायला सुरुवात करण्यात आली आहे.
कोणत्याही लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार नाही. सर्व लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचा लाभ त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे, असे एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांना बोलताना सांगितले. कारण महिलांमध्ये अशा बातम्या पसरू लागल्या होत्या की नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता केवळ केवायसी केल्यावरच मिळेल. पण लाडक्या बहिणींनो, अजिबात घाबरू नका, असे काही नाही. लाडक्या बहिणींनो, लक्षात ठेवा, केवायसी न केली तरीसुद्धा तुम्हाला पैशांचे वितरण डीबीटीद्वारे बँक खात्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवार या 3 दिवसात केले जाणार आहे. सोमवारी अनेक लाडक्या बहिणींना 12 जिल्ह्यांमध्ये बँक खात्यात पैसे दिले गेले आणि मंगळवारी राहिलेल्या लाडक्या बहिणींना उरलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे देण्यात येणार आहेत, असे सांगण्यात आले आहे. एकनाथ शिंदे यांनी आज आणि उद्याच्या 24 जिल्ह्यांची यादी बँकांना देऊन टाकली आहे. घाबरलेल्या लाडक्या बहिणींना सांगितले आहे की केवायसीचा अर्ज नोव्हेंबर डिसेंबरच्या हप्त्यासाठी रद्द करण्यात आला आहे, त्यामुळे अजिबात तणाव घेऊ नका. तुम्ही जरी केवायसी केली असाल किंवा राहिली असेल तरी सुद्धा अजिबात घाबरू नका. तुम्हाला पैशांचे वितरण डीबीटीद्वारे केले जाणार आहे. 24 जिल्ह्यांची यादी बँकांना देण्यात आली आहे. या 24 जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यापैकी 62 लाख लाडक्या बहिणींपैकी 33 लाख बहिणींना सोमवारी 12 जिल्ह्यांमध्ये 29 डिसेंबर रोजी पैशांचे वितरण झाले आहे. आता फक्त 24 जिल्ह्यातील लाडक्या बहिणी उरल्या आहेत. त्यांना मंगळवार आणि बुधवार 2 दिवसात 100% पैसे मिळणार आहेत. 2 महिन्यांचे एकत्रित हप्ते येत असल्याने, म्हणजे नोव्हेंबरचे 1500 आणि डिसेंबरचे 1500 रुपये एकत्र येत असल्याने लाडक्या बहिणींना 2 टप्प्यांमध्ये पैशांचे वितरण केले जात आहे. म्हणजे सोमवारी अनेक बहिणींना सकाळी पैसे आले तर काहींना रात्री पैसे आले. त्याच प्रकारे मंगळवारीही 2 टप्प्यांमध्ये पैशांचे वितरण केले जाणार आहे. 30 डिसेंबर रोजी 2 टप्प्यांमध्ये पैसे वाटले जातील. 6 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दिवसभरात पैसे येतील आणि उरलेल्या 6 जिल्ह्यातील बहिणींना रात्री पैसे मिळतील, अशी माहिती स्वतः एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांना दिली. सर्वांना पैसे येणार आहेत, पण या 5 नियमांमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. कारण सोमवारी ज्या बहिणींना पैसे मिळाले त्या या 5 नियमांमध्ये बसत होत्या. बाकीच्या महिलांना बँक खात्यात पैसे अजिबात आले नाहीत. मग कोणत्या 5 नियमानुसार तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहोत. लाडक्या बहिणींनो, अजिबात तणाव घेऊ नका. सर्वांसाठी पैशांचे वितरण सुरू झालेले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नोव्हेंबर डिसेंबरच्या हप्त्यासाठी एकूण 9,000 कोटी रुपयांचा निधी बँकांना वाटप केला आहे. यात ज्या लाडक्या बहिणींची खाती post office, State Bank of India किंवा महाराष्ट्र बँकेत आहेत त्या सर्व महिलांना मंगळवारी 100% पैसे डीबीटीद्वारे मिळणार आहेत. नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याचे 1500 आणि डिसेंबरच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आता खात्यात येतील. आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत. त्यापैकी 12 जिल्ह्यांमध्ये सोमवारी महिलांना पैसे दिले गेले. उरलेले 24 जिल्हे, या 24 जिल्ह्यांपैकी GR काढून 9,000 कोटी रुपये बँकांना दिले गेले.
लाडक्या बहिणीनो, कोणत्या महिलांचा मंगळवार गोड होणार आहे हे आपण बघणारच आहोत, पण कोणत्या 5 नियमानुसार तुम्हाला पैसे मिळणार आहेत, या 5 नियमांमध्ये तुम्ही पास होता का हे सुद्धा 2 मिनिटात आपण बघून घेऊया. पहिला नियम अगदी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले असणे आवश्यक आहे. जर हे केलेले नसेल तर पैसे मिळण्यास अडचण येऊ शकते. बहुतांश महिलांनी हे केलेले असले तरीही काही बारकावे आहेत. सरकारचा नियम आहे की आधार कार्ड बँक खात्याशी नक्की जोडलेले असावे. जर नसेल तर नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता थांबू शकतो. यासाठी 2 कारणे सांगितली जातात. पहिले कारण म्हणजे आधार कार्डवरील माहिती दुरुस्त केलेली नसणे. मागच्याच महिन्यात एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांसमोर ही महत्त्वाची माहिती दिली होती, पण बहुतेक महिलांनी त्याकडे लक्ष दिले नाही. आधार कार्डवर 2 गोष्टी तपासणे गरजेचे आहे. पूर्ण नाव आणि जन्मतारीख योग्य आहेत का? फक्त नाव आणि आडनाव असे चालणार नाही. आधार कार्ड हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे याच्याद्वारेच खात्यात येतात. त्यामुळे आधार कार्डवरील माहिती अचूक आणि दुरुस्त असणे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा नियम उत्पन्न आणि जमीन यांच्याशी संबंधित आहे. ही योजना गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. चौकशी दरम्यान असे आढळले की काही महिलांचे उत्पन्न दरवर्षी 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे किंवा त्यांच्या कुटुंबाकडे 10 एकरांपेक्षा अधिक जमीन आहे. अशा महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता देण्यात आला नाही. नवीन नियमानुसार लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावे आणि कुटुंबाकडील जमीन 10 एकरांपेक्षा कमी असावी. जमीन नवऱ्याच्या, पतीच्या किंवा वडिलांच्या नावे असली तरीही हे मर्यादेपेक्षा जास्त नसावे. ज्यांचे उत्पन्न मर्यादेमध्ये आहे पण जमीन 10 एकरांपेक्षा जास्त आहे, अशा महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे, असे एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. तिसरा नियम रहिवाशी दाखल्याशी संबंधित आहे. अनेक महिलांनी चुकीचा रहिवाशी दाखला दिलेला आहे. याचे कारण असे सांगितले जाते की अंगणवाडी सेविका तपासणीसाठी घरी येतील या भीतीपोटी काही महिलांनी हे केले. पण रहिवाशी दाखला चुकीचा दिल्यास नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे खरा आणि अचूक रहिवाशी दाखला असणे गरजेचे आहे. आता आपण त्या 12 जिल्ह्यांची यादी बघूया जिथे मंगळवारी पैशांचे वितरण होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे सोमवारी 2 टप्प्यात पैसे वाटले गेले. मंगळवारीही असेच 2 टप्पे असतील. काही जिल्ह्यांना दिवसा तर काही जिल्ह्यांना रात्री पैसे मिळतील. पण याआधी लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे, जी केवायसीशी संबंधित आहे. केवायसी केलेल्या आणि न केलेल्या दोन्ही बहिणींसाठी ही सूचना आहे. जर तुम्ही ही 2 कामे त्वरित केली नाहीत तर जानेवारी 2026 पासून तुमचा लाभ बंद होऊ शकतो. हा अपडेट खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. केवायसी करताना ज्या 2 सामान्य चुका होतात त्या टाळल्या पाहिजेत. केवायसी करताना तुमच्या मोबाईलवर येणारा OTP योग्य रीतीने टाकला आहे का? आधार कार्ड बँक खात्याशी योग्य रीतीने जोडलेले आहे का? आणि सर्वात महत्त्वाचे, तुमचा चालू मोबाईल नंबर बँक खात्याशी जोडलेला आहे का? हे तपासल्याशिवाय केवायसी करू नका. जर तुम्ही केवायसी केली नसेल तर जानेवारीपासून नवीन वर्षातील लाभ बंद होऊ शकतो. हा वेगळा मुद्दा आहे. पण आज मंगळवारी कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहेत हे बघूया.
सरकारने जाहीर केलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये पुढील जिल्हे आणि तालुके येतात. जालना जिल्ह्यातील अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसवंगी या तालुक्यांमध्ये पैसे मिळणार आहेत. धुळे जिल्ह्यातील धुळे, शिरपूर, साक्री, सिंदखेडा या भागातील बहिणींना पैसे येतील. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी या तालुक्यांमध्ये वितरण होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद येथील महिला लाभार्थी. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा, कामटी, काटोल, नरखेड, सावनेर या भागातील बहिणींना पैसे मिळतील. नाशिक जिल्ह्यातील देवळा, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, नाशिक, निफाड येथील लाभार्थी. परभणी जिल्ह्यातील मानवत, पालम, पाथरी, सोनपेठ, सेलू या तालुक्यांमध्ये पैशांचे वितरण. पालघर जिल्ह्यातील जवाहर, मोखाडा, तलासरी, विक्रमगड येथील महिलांना लाभ. पुणे जिल्ह्यातील हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, दौंड या तालुक्यांमध्ये पैसे येणार आहेत. बीड जिल्ह्यातील आष्टी, पाटोदा, बीड, गेवराई, माजलगाव येथील लाडक्या बहिणी. याचबरोबर इतर काही जिल्हे आणि तालुके यादीत समाविष्ट आहेत. लाडक्या बहिणींनो, वरील जिल्ह्यांमध्ये तुमचा समावेश असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहेत. पण जर तुमचा जिल्हा यात नसेल तर चिंता करू नका, कारण हे वितरण चालूच आहे आणि इतर जिल्ह्यांसाठीही पैसे मोकळे करण्यात आले आहेत. सर्व महिलांना त्यांचा हक्क मिळेल याची काळजी सरकार घेत आहे. शेवटी लाडक्या बहिणींनो, हे लक्षात ठेवा की ही योजना तुमच्यासाठीच आहे. तुमच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. म्हणून जर काही अडचण येत असेल तर तुमच्या जिल्ह्यातील महिला आणि बाल विकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. केवायसी, आधार लिंकिंग, रहिवाशी दाखला याबाबतीत काळजी घ्या. पैशांच्या वितरणासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्नशील आहे. मंगळवार आणि बुधवार या 2 दिवसात सर्व लाभार्थींच्या खात्यात पैसे जातील याची खात्री आहे. त्यामुळे घाबरू नका. आपल्या बँक खात्याकडे लक्ष द्या. पैसे आले तर योग्य रीतीने वापरा. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या भल्यासाठी हे निधी वापरा. आपल्या सर्वांचे आर्थिक सबलीकरण व्हावे हाच या योजनेचा उद्देश आहे. आपल्याला अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींसाठीच्या या योजनेसंबंधी अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्यासोबत रहा. धन्यवाद.